नमस्कार मैत्रिणींनो, Anandi Mann या रेसिपी चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजची आपली रेसिपी आहे तव्यावर बनवलेलं sukka vanga. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे 4 ते 5 वांगे घेतलेले आहेत आणि या वांग्यांना मी असे वरील प्रमाणे कापून घेतलेले आहेत. एकदम मध्यभागी असे कापलेले आहेत व ते पाण्यात टाकलेले आहेत. आता हिरवी मिरची, लसूण, जिरे आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर बघा, इथे मी सगळं मिक्सरमध्ये घालून घेणार आहे. सर्वप्रथम मिरची, लसूण आणि जिरे वाटून घ्यायचे आहेत आणि ते वाटून झाल्यानंतर त्यात शेंगदाणे घालून वाटून घ्यायचे आहे. इथे शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत. आता हे वांगे वरील प्रमाणे बघा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे कापलेले वांगे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत व त्याच्या प्रत्येक फोडींमध्ये आपण दाबून मीठ भरणार आहोत. बघा, अशा पद्धतीने सगळ्या वांग्यांमध्ये आपण मीठ भरून घेणार आहोत. आपण जे मिक्सरमधून वाटण तयार करून घेतलेलं आहे ते बघा मी वरील प्रमाणे केले आहे. शेंगदाणे खूप बारीक केलेले नाहीत आणि आता ते वाटण देखील आपण त्या डिशमध्ये काढून घेणार आहोत व त्या शेंगदाण्याच्या चटणीमध्ये सुद्धा आपण मीठ घालून ते मिक्स करून घेणार आहोत. बघा, आणि प्रत्येक वांग्यामध्ये आपण ते शेंगदाण्याची जी मिरची वाटून केलेलं सारण आहे ते आपण भरून घेणार आहोत. असं बऱ्यापैकी दाबून भरायचं आहे. एक एक करून सर्व वांग्यांमध्ये ते आपण भरून घेणार आहोत. आपला आता शेंगदाणे मिरचीचं जे वाटण होतं ते भरून झालेलं आहे. उरलेलं मी तसंच ठेवलं आहे. गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. त्यावर तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेल तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घालू शकता. मी इथे 1 ते 1.5 पळी तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर जिरे घालून घ्यायचे आहेत. नंतर अगदी थोडीशी हळद घालायची आहे. हिंग देखील घालायचं आहे. आणि हे जे वांग्याच्या फोडी आहेत त्या बघा वरील प्रमाणे असे उभे करून ठेवायचे आहेत.
बघा, वरील प्रमाणे उभे केलेले आहेत व त्यावर थोडंसं मोठं असं झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे मी इथे मोठ्या साईजचं पातेलं घेतलं आहे आणि झाकण ठेवून झाल्यानंतर अगदी थोडंसं पाणी त्यावर आपण घालणार आहोत. 5 ते 7 मिनिटांनंतर आपण ते पातेलं काढून घेतलं आहे. बघा, वांग्याच्या फोडी किती सुंदर झालेल्या आहेत आणि शिजलेल्या देखील आहेत. आता मी हलवून घेतलं आहे. अगदी थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातील जे पाणी शिल्लक आहे ते जळून जाईल. बघा, शिजल्या आहेत आपल्या वांग्याच्या फोडी. अगदी 2 मिनिटभर असं हलवून घ्यायचं आहे. बघा, आणि मधून मधून वांग्याचे फोडी प्रेस करायचे आहेत, जेणेकरून त्यातील जे पाणी आहे ते जळून जाईल. आता यावर आपण जे आपलं उरलेलं शेंगदाण्याचं आणि मिरचीचं वाटण होतं ते घालून घेणार आहोत व पुन्हा एकदा सर्व बाजूंनी ते परतून घेणार आहोत. म्हणजे आता वरतून जे आपण सारण घातलेलं आहे ते पूर्णपणे त्यात मिक्स होऊन जाईल. बघा, सर्व भाजी होईपर्यंत आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि बघा, सगळीकडून हलवून घेतल्यानंतर आपलं जे तव्यावरचं वांग आहे ते तयार झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. बघा, अगदी छान पद्धतीने अगदी 5 ते 7 मिनिटात होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद.